राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्व भाविक भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज जालना जिल्ह्यातील सोलगव्हाण या सूर्यकांतेश्वर महादेव मंदिरामध्ये श्रावण मासानिमित्त सर्व भाविक भक्त येतात आणि भाविक भक्तांची पर्वणी या मंदिरामध्ये असते. या संस्थांचे मठाधिपती परमपूजनीय सूर्यकांतेश्वर स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण श्रावण मासामध्ये अन्नदान, जपानुष्ठान, शिवपुराण अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन आणि महाप्रसादाचं, त्याच्यानंतर इथं शिवजीला महाजला जलाभिषेक, महाआरती आणि अखंड ओम नमो शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम नावाचं जपनाम ज जपानुष्ठान या संस्थांमध्ये चालतं. आपण जर बघितलं या संस्थान संस्था अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि खूप मोठा असा रमणीय परिसर हे आपल्याला इथं बघावास मिळतो. सुंदर असं मंदिर या बाजूला जर बघितलं, अतिशय सुंदर मंदिर जे सूर्यकांतेश्वर महादेव मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे आणि या मंदिराच्या ठिकाणी अनेक महाराष्ट्रातील महाराष्ट्राबाहेरील सर्व भाविक भक्त येतात, सूर्यकांतेश्वर स्वामींचा शुभाशीर्वाद घेतात आणि जय भोले यांच्या चरणी नतमस्तक होतात.
आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान परमपूजनीय सद्गुरू सूर्यकांतेश्वर बाबाजींच्या शुभ हस्ते या मंदिर कार्याचा शुभारंभ सन दोन हजार तीन या साली सुरुवात झाली आणि बाबाजींनी मंदिर निर्माण कार्य करत असताना आमच्यासारखे चालते बोलते मंदिरे घडावेत या हेतूने या ठिकाणी सत्संगाचा कार्यक्रम सुरू केला. हे करत असताना या ठिकाणी वार्षिक महोत्सव या ठिकाणी साजरे करतात. प्रामुख्याने या ठिकाणी महाशिवरात्रीला महाशिवरात्री उत्सव आपण या ठिकाणी थाटामाटात साजरा करतो. तदनंतर दत्तजयंतीला दत्तजयंती उत्सव या ठिकाणी आम्ही थाटामाटात साजरा करतो. तदनंतर सर्व शिष्य परिवारासाठी असलेला गुरुपौर्णिमा उत्सव हा देखील थाटामाटात या ठिकाणी साजरा केला जातो. परंतु या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना सुरुवातीच्या काळात कुठल्या सुविधा नसल्यामुळे बाबाजींनी या ठिकाणी संकल्पना मांडली, या ठिकाणी सर्व भाविकांना दुपारच्या वेळेत अन्नदान मिळावं त्या हेतून बाबाजींनी या ठिकाणी आजीवन अन्नदान योजना या ठिकाणी सुरू केली आणि त्या अनुषंगाने दररोज दुपारी बारा वाजता या ठिकाणी नैवेद्य दाखवला जातो. येणाऱ्या भाविकांना जे गरजू भाविक आहेत त्यांना या ठिकाणी प्रसाद दिला जातो.
हेच करत असताना बाबाजींचं श्रावण मासामध्ये सुद्धा या ठिकाणी दररोज संध्याकाळची सुद्धा पंक्ती असतात. सर्व येणाऱ्या भाविकांना या पंचक्रोशीतील जे नागरिक येतात, भाविक भक्त म्हणून येतात, त्यांना सर्वांना या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो. सर्व भाविक भक्त या ठिकाणी गुणागोविंदाने या ठिकाणी येऊन या सत्संगाचा लाभ घेतात. आणि हे करत असताना
श्रा श्रावण महिन्यामध्ये अ, या- या संस्थानात कुठले कुठले कार्यक्रम होतात?
श्रावण मासामध्ये या ठिकाणी अखंड ओम नमः शिवाचा जप चोवीस तास मंदिरामध्ये चालू असतो आणि शिवपुराण आणि इतरही सुद्धा जे अठरा पुराणापैकी जे पुराण असतात त्या पुराणात सुद्धा या ठिकाणी वाचन केलं जातं. दररोजचा त्याचा टायमिंग दुपारी दोन ते चार असा या वेळेमध्ये ठेवला जातो. संध्याकाळी शिवपाठ होतो आणि संध्याकाळी सात वाजता सर्वजण या ठिकाणी श्रावण मासानिमित्त उपवास करतात आणि संध्याकाळी सात वाजता सगळ्यांना महाप्रसाद वाटप बाबाजींच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी केल्या जातं.